तीन पद्धती दिलेल्या आहेत. एक सहअध्यायी,
सर ऐकून घेऊया आपण. सर.
मुलाचे अध्ययन करण्याच्या तीन पद्धती दिलेल्या आहेत. एक सहअध्यायी म्हणजे पिअर पद्धती, दुसरी दिलेली आहे गट अध्यापन अध्ययन आणि तिसरं आहे विषय मित्र. आता या तिन्ही पद्धतीचा थोडा अभ्यास केल्यानंतर मला त्यामध्ये एक वर्गामध्ये जर संख्या भरपूर असेल तर त्यासाठी उपयुक्त अध्यापन पद्धती अध्ययन पद्धती म्हणजे विषय मित्र ही वाटते. कारण विषय मित्र ही संकल्पना अशी आहे की त्यामध्ये एक हुशार विद्यार्थी वित इतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, किंबहुना तो ज्यावेळेस शिक्षक नसतील त्यावेळेस स्वतः शिक्षकाची भूमिका घेऊन त्या ठिकाणी शिकवतो. आता हा प्रयोग तुम्ही म्हणाल की हा प्रयोग प्रत्यक्ष मी वर्गामध्ये राबवला शाळेमध्ये, म्हणून ती मला थोडी यो भावली आणि चांगली वाटली. तर त्यामध्ये असं झालं की ज्यावेळेस मी स्वतः, आता हे पुस्तकातलं सोडून मी माझं सांगतोय थोडंफार, ते शाळेत राबवल्यानंतर काय झालं ते, तर ती ज्यावेळेस विषय मित्र संकल्पना राबवली मी, त्यावेळेस एक चांगला हुशार विद्यार्थी ज्यावेळेस इतर विद्यार्थ्याला शिकवत होता त्यावेळेस त्याची जी अध्यापन पद्धती आहे तो आहे तो बरोबर तो शिक्षकाच्या अनुकरण जसे ज्या पद्धतीने शिकवत आहे तसं मला येईल का या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतो. आणि विद्यार्थ्याचे काय करतो, सुरुवातीला कन्सेप्ट आधी क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. आता शिक्षकाकडे विद्यार्थ्याला जाण्याची जी भीती वाटते ती भीती दूर होऊन विद्यार्थी काय करतात, त्या शिक्षकाला विचारतात. आणि पुन्हा नंतर आता इथं वाचण्यात आलं की ही पद्धती वाबळेवाडीच्या शाळेमध्ये दत्तात्रय वारे सरांनी सुद्धा अवलंबलेली आहे. तर त्यामुळे ही विषय मित्र ज्यावेळेस ज्या वर्गामध्ये खूप विद्यार्थी असतील त्यावेळेस जर ही संकल्पना राबवली तर ही खूप चांगलं होईल असं वाटतं. आता दुसरी जी पिअर पद्धती, विद्यार्थी जर दुसरा जर नसेल तर ते दुसऱ्या एक जे समजा जो दोन विद्यार्थी असतात पिअर पद्धतीमध्ये, एक हुशार आणि एक सा साधारण असलेला, तर हुशार विद्यार्थी जर अब्सेंट असेल तर तो साधारण असलेला विद्यार्थी कुणाकडून शिकेल, ह्याच्यातही काही मर्यादा आहेत. दुसरी जी पद्धती आहे त्या गटाद्वारे पद्धती, गटाद्वारे मध्ये काही गटातले विद्यार्थी अब्सेंट असतील तर ते सुद्धा त्यांची अडचण येते. पण विषय मित्र जी आहे ही विषय मित्र जी अध्ययन पद्धती ती मला यामध्ये चांगली वाटते. धन्यवाद.